नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज एक चिंतन संकलन. श्री निसर्गदत्त महाराज एक चिंतन संकलन भाग 121. भाग 121. निसर्गदत्त महाराज म्हणतात, कोणताही अनुभव घेण्यापूर्वी, कोणताही अनुभव घेण्यापूर्वी हा अनुभव घेणे ज्यामुळे शक्य होते, हा अनुभव घेणे ज्यामुळे शक्य होते ते जे आहे ते माझे केवळ शुद्ध असणेपणाने असणेच आहे व ज्याच्याने जग आहे हे कळते, ज्याच्याने जग आहे हे कळते ते पण माझ्या असणेपणानेच शक्य झाले आहे. हे जे कळतेपण आहे ते अकळपणे निर्माण झालेले आहे, तेच आहे आपले अवांछित असे शुद्ध असणेपण, अवांछित असे शुद्ध असणेपण, आपण आपणच असल्याचे अपरोक्ष ज्ञान, हेच आहे आपण आपणच असल्याचे अपरोक्ष ज्ञान. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जीव म्हणजे जाणीव, जीव म्हणजे जाणीव, ती सर्वांच्या ठिकाणची मिळून, सर्वांच्या ठिकाणची मिळून जे काही होईल तेच माझे स्वतःचे खरे स्वरूप आहे. आपणाला आपण आहो असे जे कळते त्याचाच लक्षभेद करा. त्या आपण आहोत या जाणीवेवर कडक नजर ठेवा, त्यालाच चिटकून राहा. हे असे अघटित घडले की ज्ञानाला खुद्द ज्ञानच विसरले, ज्ञानाला खुद्द ज्ञानच विसरले. त्यामुळे आपण फक्त टिचभर देह आहोत अशा दुर्दशेत व्यर्थ अडकल्या गेलो. म्हणून तुम्ही काही देहाचे हाल करा असा याचा अर्थ मुळीच होत नाही. तुम्ही देहाचे हाल मुळीच करू नका, त्याचा कुठल्याही प्रकारे छळ करू नका. निसर्गदत्त महाराज म्हणतात, जगात पावलोपावली गुरु आहेत आणि ते गुरु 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 करतच आहेत, पण असा लक्षभेद करणे ते कधीच सांगतच नाही. म्हणून तुम्ही तुम्हाला कळता हे पक्के लक्षात ठेवा, पण एकच काळजी घ्या, कळतेपणाकडेच लक्ष असू द्या. कळणारे अजिबात ध्यानात घेऊ नका. कळणारे अजिबात ध्यानात घेऊ नका, कारण कळणारे हे हंगामी आहे, येणारे जाणारे आहे. तुमची स्वतःची आवड तुम्हाला ही अंगचीच आहे. तुमची स्वतःची आवड ही तुम्हाला अंगचीच आहे, बाय प्रोडक्ट आहे, म्हणजेच काय, इन बिल्ट आहे. कारण कुणालाच आपण नसावे असे कधीच वाटत नाही आणि कालत्रयी पण वाटणार नाही. यालाच परमभक्ती म्हणतात. संदर्भ आत्मप्रेम ग्रंथ, पान नंबर 292, दिनांक 3/5/1979. म्हणून जर कायमचे समाधान हवे असेल तर जे ऐकणारे आहे त्याच्यावर प्रेम करा. जे ऐकले जाते त्यापेक्षा जे ऐकणारे आहे त्यावर लक्ष ठेवा, ज्यामुळे की ऐकणे शक्य झाले आहे आणि ज्यामुळे ऐकणे शक्य झाले आहे त्याच्यावरच प्रेम करा. तुम्ही असलेल्या ज्ञानाला देवाचा देव म्हणून भजा. तुम्ही असलेल्या ज्ञानाला देवाचा देव म्हणून भजा, त्याला त्रिवार वंदन करा. मग बाकी सर्व कर्मकांडे, यज्ञयाग, जप, तप अशी कर्माचरणे हा निव्वळ आणि निव्वळ टाइमपास आहे. जाणीव म्हणजे आपण आहो हे स्थिर करा. हेच ध्यान, हीच भक्ती. आपण स्त्री किंवा पुरुष आहो ही कल्पना आपण आहो हे स्थिर करताना मध्ये आणू नका. त्यामुळे जाणीव ही स्थिर होणार नाही, कारण आपण स्त्री किंवा पुरुष आहो ही एक अवस्था आहे आणि ती एक अवस्था म्हणूनच सोडून द्या, त्याला जास्त महत्त्व देऊ नका. गुरु आज्ञाप्रमाणे जो आपणामध्ये मिसळला जो आपणामध्ये मिसळला तोच योगी झाला. आपणामध्ये आपण मिसळणे म्हणजे ज्ञानालाच आपण आपण आहोत असे ज्ञान होणे. म्हणून ज्ञानाला ज्ञानानेच भजा. जो आपण आपणच असल्याचे हे समजतो ते ज्ञान विश्वव्यापकच होईल आणि त्यामुळे प्रत्येक केलेली गोष्ट ब्रह्मार्पण सहजपणे होईल, मुद्दाम करावी लागणार नाही. मी जागा आहे हा जो आत्मबोध आहे, मी जो जागा आहे हा जो आत्मबोध आहे ते प्रत्यक्ष भगवंताचे प्रातः दर्शनच आहे असे समजा. ज्याच्यामुळे सर्व काही दिसते पण ते दिसत नाही, ते काय आहे तर तुम्ही असल्याचे शुद्ध ज्ञान. मानवाच्या हृदयात असलेले आपण आपणच असलेले शुद्ध ज्ञान म्हणजेच मी असे श्री भगवान श्रीकृष्ण पण म्हणतात. एका रामनवमीला श्री निसर्गदत्त महाराज म्हणाले की तुमचे असणे एकाएकी, एकाएकी म्हणजे अकस्मात अपघाताने व अवांछितपणे तुमच्या ध्यानात आले आणि हाच तो खरा रामजन्म, आणि हाच तो खरा रामजन्म. पण हे करण्याकरता विवेक हवा, हे करण्याकरता विवेक हवा. विवेकालाच दुसऱ्या भाषेत कौशल्य असेही म्हणतात. विवेकाचे दुसरे नाव कौशल्य. म्हणूनच राम हा कौशल्येचा पुत्र, म्हणूनच राम हा कौशल्येचा पुत्र. जर राम जन्माची आठवण ठेवायची असेल तर तुम्ही असल्याची आठवण ठेवा, ती रामा इतकीच पवित्र माना, ती रामा इतकीच पवित्र माना. रामाची ओळख म्हणजे प्रत्यक्ष आपण शुद्ध असल्याचे ज्ञान. रामाची ओळख म्हणजे प्रत्यक्ष आपण शुद्ध असणेपणाचे ज्ञान म्हणजेच आत्मज्ञान. आणि याचीच स्तुती करण्याकरता आपण अनंत अनंत नावे निवडली आहेत. असो, गुरुकृपेनेच देह जन्माचे रूपांतर हे ब्रह्मज्ञानात होते. मग व्यक्तिगत जाण, मग व्यक्तिगत जाण हे कुणाच्या लक्षातही राहत नाही. श्री निसर्गदत्त महाराज एका ठिकाणी म्हणतात की तुम्हाला जर आत्मज्ञान झाले तर जगातील कोणतेही कर्म, धर्म, शापवाणी, जादूटोणे, भूतपिशाच यांचा तुमच्यावर काहीही परिणाम होणार नाही. उलट ते प्रयोग त्यांच्यावरच उलटतील, प्रयोग करणाऱ्यावरच उलटतील असो. तर सद्गुरु कृपा म्हणजे चैतन्याचे उघडे होणे. सद्गुरु कृपा म्हणजेच काय? चैतन्याचे उघडे होणे, चैतन्य उघडे होणे स्वतःहून. जे चैतन्य देहरूप म्हणून वावरत होते ते चैतन्य मी पण गेले, माझे पण गेले, व्यक्तित्व गेले म्हणूनच आहे आणि केवळ आता व्यक्तच उरले, तेच उघडे आहे. व्यक्तित्व होते ते देहाच्या मापाने होते, व्यक्तित्व होते ते देहाच्या मापाने होते. मी एक अमुक तमुक व्यक्ती आहे हा भ्रम गेला. आता जे उघडे पडले किंवा जे उरले ते केवळ आहे व्यापकत्व. आपण शुद्ध असणेपणानेच आहोत, म्हणजेच आपण केवळ आपणच असल्याचे जेव्हा आपल्याला आपल्याच लक्षात आले, जे आधी देहाकार होते तेच आता विराट विश्वरूप झाले. एकच करा, ऐकल्याप्रमाणे तुम्ही स्वतः होऊन जा. व्यापकत्वाला सुरुवातही नाही आणि व्यापकत्वाला अंत पण नाही. तर सुरुवात अंत ही केवळ व्यक्तित्वाला आहे, त्यालाच जन्म मरण आहे. ज्या ज्ञानी माणसाला स्वतःच्याच जन्माचा अनुभव नाही, ज्या ज्ञानी माणसाला स्वतःच्याच जन्माचा अनुभव नाही, तो दुसऱ्यांच्या किंवा इतरांच्या पुनर्जन्माची माहिती कान देऊन कशाला ऐकेल? ज्याला जन्माचा अनुभवच नाही तो दुसऱ्याच्या पुनर्जन्माची जन्माची माहिती खरी तरी मानेल काय? आम्ही सांगतो हे ज्ञान ऐकून चक्क लोक आडवे पडतात.
आम्ही हे जे ज्ञान सांगतो ते ऐकून लोक चक्क आडवे पडतात. हीच ती सप्तम भूमिका, हीच ती योग वशिष्ठ मधली सप्तम भूमिका. हे सर्व ऐकायला पण ताकद लागते, हे आमचे सर्व ऐकायला पण ताकद लागते. पण लोक ऐकायचा सुद्धा कंटाळा करतात, लोक साधे ऐकायचा सुद्धा कंटाळा करतात. तेच ते तेच ते रिपीट करू नका म्हणून सांगतात. पण रामबाण औषधाची मात्रा जितकी जितकी उगाळाल तितकी तितकी ती प्रभावी आहे हे लक्षात ठेवावे. असो, स्वतःविषयीची माहिती जो दुसऱ्याला विचारित बसेल तो जागच्या जागीच राहील. पण जो स्वतःविषयीची माहिती स्वतःलाच विचारित राहील तो मात्र लवकरात लवकर मोकळा होईल. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तू तूच असलेल्या ज्ञानाला जन्म नाही, तू तूच असल्याच्या ज्ञानाला जन्म नाही. ज्या दिवशी सद्गुरूंनी ते तू आहेस हे तुला ऐकविले, त्या दिवसापासून तुझा मानवपणा सुटला, तुझा मानवपणा सुटला. म्हणून जर आता रिकाम्या वेळी, फुरसतच्या वेळी हे सर्व तुम्ही आठवा. अजाणपणे जाणपण जाणवते आहे यावर जाणीवपूर्वक लक्ष ठेवा. अजाणपणे जाणपण जाणवते यावर <clears throat> जाणीवपूर्वक लक्ष ठेवा. पंचविषयाचा फोटो घेण्याची जी शक्ती आहे ती शक्ती तू आहेस काय? पंचविषयाचा फोटो घेण्याची जी शक्ती आहे ती शक्ती तू आहेस काय? अर्थात नाही. कारण जे जे पाहिले जाते, जे जे ऐकले जाते, जे जे हुंगले जाते, जे जे चाखले जाते, जे जे स्पर्शले जाते, त्याचे तर आपोआप जाणीवेत फोटो घेणे सतत चालले आहे. त्याचे तर आपोआपच जाणीवेत फोटो घेणे सतत चाललेले आहे. त्यासाठी आपण स्वतः काहीच करत नाही, त्याचा करता सरवता कुणीच नाही. तुझ्या मालकीचा तू तरी आहेस काय? अगदी लहानपणापासूनच तुमच्या जाणीवेवर जे जे संस्कार झाले असता तेच तुम्ही असता. अगदी लहानपणापासून तुमच्या जाणीवेवर जे जे संस्कार झाले असता तेच तुम्ही असता, त्या वेगळे तुम्ही नाहीच.
संस्कार आणि तुम्ही एकच. तेच संस्कार वावरतात, तेच संस्कार बोलतात. यालाच जे Krishnamurti content of consciousness is consciousness असे म्हणतात. म्हणजे एखादी गवताची मोठी पेंढी गवताच्याच वळलेल्या दोरांनी बांधावी तसे हे आहे. म्हणजे गवताची पेंढी आणि गवताच्या वळलेले दोर हे दोन्ही एकच. म्हणून तुम्हीच संस्कार, जे जे संस्कार झाले तेच तुम्ही. असो. निसर्गदत्त महाराज म्हणतात, आपल्या ठिकाणी अपूर्णता कशी आली हे कसे ओळखावे? ते म्हणतात ते अगदी सोपे आहे, कारण कोणत्या ना कोणत्या प्रकारची हाव, ईर्ष्या, गरज आपल्याला आहे हे आपल्यालाच जाणवते. म्हणूनच आपल्या ठिकाणी अपूर्णता आहे हे पण तुम्ही ओळखू शकता. निसर्गदत्त महाराज म्हणतात, लोक अनेक पद्धतीने नामस्मरण करतात, जसे त्यांना कोणी सुचवले असेल त्याप्रमाणे ते असते. पण आमच्या अनुभवाप्रमाणे श्वासाबरोबर नामस्मरण केल्यास मन लवकर शांत, लवकर निशब्द, लवकर निवांत होते. पण आमच्या अनुभवाप्रमाणे श्वासाबरोबर नामस्मरण केल्यास मन लवकर शांत, निशब्द आणि निवांत होते. हा अनुभव आहे. स्वरूपाचे ज्ञान लवकर होते यामुळे आणि पूर्ण समाधान लाभते. वाटलं तर या पूर्ण समाधानालाच समाधी म्हणा. वाटलं तर या पूर्ण समाधानालाच समाधी म्हणा. बाकीच्या समाध्या हे केवळ मनोविकार आहेत, केवळ मनोविकार आहेत. देह, मन, प्राण हे त्यांच्या त्यांच्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या मूळ स्वभाव धर्माने वावरत आहे. मला बस इतकेच माहीत आहे, मला बस इतकेच माहीत आहे, त्यांच्या कोणत्याही प्रकारच्या वावरण्यात माझा काहीच वाटा नाही आणि मी काही करू शकतही नाही. मी त्यांचे मुळात गिऱ्हाईकच नाही, मी त्यांचे मुळात गिऱ्हाईकच नाही.
<clears throat> बाजार से गुजरा हूं, बाजार से गुजरा हूं मगर खरीददार नहीं हूं. बाजार से गुजरा हूं मगर खरीददार नहीं हूं, अशी माझी स्थिती आहे. श्री निसर्गदत्त महाराज एका ठिकाणी म्हणतात, परमार्थाला जात पात धर्म काहीही नाही, ते सर्व चिटकवल्या गेलेले आहे, चिटकून घेतलेले आहे. हे ओळखा आणि त्यापासून पूर्णतः वेगळे व्हा. हे ओळखा आणि त्यापासून पूर्णतः वेगळे व्हा. किंबहुना किंबहुना ही ओळख म्हणजेच वेगळे होणे, ही ओळख म्हणजेच अलिप्त होणे. म्हणजे ओळख आणि वेगळे होणे किंवा अलिप्त होणे या दोन निरनिराळ्या गोष्टी नाहीत. आणि आधी ओळख मग अलिप्त होणे, आधी ओळख मग वेगळे होणे, असा पण इथे काही क्रम नाही, कारण दोन्ही एकदमच घडतात तात्काळ. इथे नो पोस्टपॉनमेंट, इथे ढकलाढकली, आता होईल मग होईल असे काही नाही. खरा ज्ञानी जगाला सुखदुःखाचे, हर्ष विषादाचे, ताणतणावाचे असे समजतच नाही. त्याच्या दृष्टीने फक्त पंचविषयांचे फोटो घेणे चालू आहे. त्याच्या दृष्टीने पंचविषयाचे फोटो घेणे चालू आहे. फोटो मग कसेही निघो, फोटो मग कसेही निघो, त्याला त्याचे सुखदुःख नाही, कारण जुने फोटो हे आपोआप डिलीट होत राहतात आणि त्याची जागा नवीन फोटो घेत राहतात. त्यामुळे तो कोणत्याच फोटोत अडकत नाही. फोटो फिल्मला आवडता फोटो वारंवार काढू आणि न आवडलेला तसाच ठेवू असे कधीच वाटत नाही. ती फिल्म किंवा तो रोल आवड निवड यांच्या पार असतो. असो, मी हे जे सांगतो आहे त्याप्रमाणे जर वागलात म्हणजे ऐकले म्हणजेच केले. मी निसर्गदत्त महाराज म्हणतात, मी हे जे सांगतो आहे त्याप्रमाणे जर वागलात म्हणजे ऐकले म्हणजेच केले.
यात इंटरव्हल मुळीच नाही. तर जो अनुभव येईल त्याकरता तुम्ही कोटी कोटी मैलाहून तुम्ही धावत धावत येऊन मला लोटांगण घालाल. म्हणून सीइंग is doing, जे कृष्णमूर्ती म्हणतात सीइंग is doing म्हणजेच ऐकले म्हणजेच केले. याला <clears throat> असं म्हणता येईल थोड्या विनोदी पद्धतीने की एखादा खड्डा दिसला तर आपण त्या खड्ड्याला वळसा घालून जातो. आपल्या कपड्यावर जर घाण दिसली तर आपण ती लगेच झटकतो, विचार करत नाही की थोड्या वेळाने झटकू म्हणून. आपण चुकीने एखादी औषध घ्यायला एक बाटली घेतली आणि त्यावर जर पॉयझन असं अक्षर दिसले तर आपण ती तात्काळ फेकून देतो. एखाद्या वेळेला चटका बसला तर आपण दुसऱ्यांदा कधीच अग्नीजवळ जाणार नाही. आपल्याला जर खाज आली तर आपण ताबडतोब न कळताच ती खाजवत बसणार. आपल्याला जर घाण वास आला तर आपण लगेच नाक दाबून तिथून जाणार, विचार करणार नाही. कडू स्वादाची एखादी गोष्ट तोंडात जाताच आपण थू थू करत राहणार. अग्निशामकाची एखादी गाडी मोठा हॉर्न वाजवत आली किंवा एखादी अँब्युलन्स घोंगावत घोंगावत आली तर आपण लगेच डाव्या बाजूने वळतो. किंवा एखाद्या वेळी जंगलात वाघाची डरकाळी आली तर आपण लगेच पळायला सुरुवात करतो. यालाच म्हणतात सीइंग is doing. याकरता विचार करत बसायचा वेळ नाही. उद्या करू परवा करू हा प्रश्न नाही. तर असो, आयुष्यभर निसर्गदत्त महाराज म्हणतात, आयुष्यभर तुम्ही भटक भटक भटकले, तुम्ही भटक भटक भटकले, पण <clears throat> ज्याच्याने तुम्हाला तुम्हीच असल्याचे कळणे शक्य झाले तेच तुम्हाला मुक्त करेल. मग तुम्हाला ईश्वराचीही गरज राहणार नाही. खरे म्हणजे तुम्हाला मुक्त होताच येणार नाही, कारण तुम्ही मुळात मुक्तच आहात. फक्त तुम्हाला तुमच्या ठिकाणी मी अमुक तमुक हा जो जाणवता गुण आहे त्यापासूनच मुक्त व्हायचे आहे. नमस्कार.